नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील तलासरी येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वनवासी कल्याण केंद्राच्या निवासी वसतिगृहात तब्बल 12 विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तलासरी येथे घडलेली ही घटना संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवणारी आहे. मिळालेल्या माहितीनुसार वनवासी कल्याण केंद्राच्या वसतिगृहात विद्यार्थ्यांना शौचालय स्वच्छ न करण्याच्या कारणावरून मारहाण करण्यात आली. शाळेत नियुक्त असलेल्या एका अधीक्षकाने आणि मॉनिटरने एकूण 12 विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केल्याचे सांगितले जात आहे. या मारहाणीमुळे काही विद्यार्थ्यांच्या पायावर जखमा झाल्या असून त्यांना चालण्याशी त्रास होऊ लागला आहे. याच कारणावरून हा संपूर्ण प्रकार बाहेर आला. दरम्यान तलासरी पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई करत मारहाण करणाऱ्या आरोपी विद्यार्थ्याला अटक केली आहे. आरोपी विद्यार्थी हा वसतिगृहाचा माजी विद्यार्थी असून सध्या तलासरी येथील ITIमध्ये शिक्षण घेत आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. पालक आणि सामाजिक संघटनांकडून संबंधित अधीक्षक आणि आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. या घटनेमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, तलासरी.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.